काय?
पाऊस.
तिथे काय दिसत नाही ना?
बॅक कॅमेरा
अच्छा, तो अभी मैं अपना लाइव बंद कर रहा हूँ क्योंकि क्योंकि दोनों बकर बकर करना पड़ेगा.
क्योंकि मेरे बेटे ने बंद झाले.
बंद करा.
तीन लोक
ग्यारह लोग आते होते.
ते होत का?
हा, हे व्ह्यूज होते. हे पहा.
तर राहू द्या ना, तर चालू.
सगळं दिसत मी नाही ना?
मी नाही केलं, म्हणजे इकडे केलं.
हॅलो, गुड मॉर्निंग. लाईक करो लाईक. करो लोकांना घे.
काय बाई, माझा नवरा खरंच. हॅलो, हाय, गुड मॉर्निंग सगळ्यांना. Good morning. Good morning मित्रांनो. Good morning, good morning. Hello, hi, good morning सगळ्यांना. Hello, good morning. Dilraj, good morning. पाऊस पाहणं कसा सुरू आहे तर. हा पावसाळा लागला की उन्हाळा लागला काही समजत नाही आणि तेही चांगला मस्त जोरात.
Good morning, good morning. Comments करा, कमेंट्स करा, कमेंट्स करा पटापट. खूप जोरात पाऊस सुरू आहे. लग्नाला जायचं आहे. <laughs> झालं लग्न. कमेंट्स करा पटापट. सकाळी सकाळी लाईव्ह हो, सकाळी सकाळी लाईव्ह. पाऊसच तेवढा येत आहे तर पावसाने. कमेंट्स करा, कमेंट्स करा. बघा पाऊस आहे का तिकडे? पाऊस आहे का तुमच्याकडे? पाऊस आहे का? हॅलो. पाऊस भरपूर आहे पाऊस. अरे बापरे. अं, पुण्याला तर नाही पाऊस, भरपूर पाऊस आहे ना. किती पाऊस आहे हा. अरे बापरे बाप. सकाळपासून पाऊस सुरू झालेला आहे, जसं काही पावसाळा लागला. यावर्षी काहीच नाही. पटापट कमेंट्स करा ना. हॅलो हॅलो, पाहिलं? आवाज येत असेल, गर्जन किती आहे. सिद्धेश, सिद्धेश दादा, पाऊस आहे का तिकडे? बघा ना पाऊस किती आहे. तर हाय तुम्हाला गुड मॉर्निंग. हा काय पावसाळा लागला का सिद्धेश दादा? <laughs> तो उन्हाळा लागला? शीतलताई गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग तुम्हाला. पावसाळा लागला की उन्हाळा लागला काय समजत नाही. झोप झाली की नाही तुमची? माझी माझ्या आवाजावरून बोलत असणार तुम्ही, है ना? पाऊस पडला काय ताई? हो ना, भरपूर पाऊस आहे ना. हा बघा ना किती गर्जन आहे, पाऊस पडत आहे. काय समजतच नाही आहे काय सुरू आहे. नक्षत्र हा हे एवढं गर्जन सुरू आहे. उलटा सीधा पाऊस आहे तिकडे, पूर्ण आतमध्ये पाणी आलेलं आहे किचनच्या खिडकीमधून. पाऊसमुळे झोप झाली की नाही? नाही ना, नाही झाली, नाही झाली झोप.
फ्रेश नाही झाली मी अजून. ताई तुमचं गाव कोणतं? दादा नागपूर. नागपूरचे आहोत आम्ही सिद्धेश दादा, नागपूरचे आहे मी. आणि लाईट पण गोल आहे, पूर्ण घरात अंधार आहे, पूर्ण घरात अंधार आहे बघा, अंधार आहे घरात. हे चार्जिंग केली तर बरं झालं. सकाळी सकाळी पाचला चार्जिंगला लावलं मी, नाहीतर इथे चार्जिंग काहीच नव्हती. राज चारू लाईक केलं बघा, लाईक केलं, धन्यवाद तुम्हाला. पाऊस आहे का तुमच्याकडे? लाईक डन करा ना. नागपूरची केळी प्रसिद्ध. <laughs> नागपूरची केळी नाही व संत्री आहे नागपूरची. सिद्धेश दादा, केळी नाही संत्री. दिलराज लाईक केलं नाही हो. गुड मॉर्निंग संभाजी दादा, गुड मॉर्निंग. लाईक केलं आहे ताई, गुड मॉर्निंग गुड मॉर्निंग. काय समजत नाही आहे बाबा काय सुरू आहे म्हणून. बघा नागपूरची संत्री, हा नागपूरची संत्री, केळी नाही. काय आहे? पाऊस आहे, पाऊस आहे चांगला जोराचा पाऊस आहे. म्हणजे पावसाळा लागते की नाही त्या पद्धतीच्या गर्जन आवाज येतच असणार तुम्हाला. म्हणजे काय समजतच नाही काय सुरू आहे, पूर्ण चेंज झालेला आहे. काय पाऊस अचानक आला काय? अचानक म्हणजे आता सुरूच आहे ना. कॉल कर, कशाला कॉल करू? <laughs> नागपूर महाराष्ट्र असल्यासारखं वाटतं का? हो, नागपूर महाराष्ट्रात असल्यासारखं वाटतं का? का बरं का नाही वाटत? महाराष्ट्रात नाही तर कुठं आहे नागपूर? बोलो. सॉरी. असं सुरू आहे बुवा. तुमच्याकडे आहे की नाही आहे? नागपूर महाराष्ट्रात आहे. हा, नागपूर महाराष्ट्रात आहे का? तुमचे पोरं झोपूनच आहे. पूर्ण घरात अंधार आहे. अहो तिथे मराठी लोक आणि भाषा कमी आणि युपी बिहारी जास्त आहे. काय गोष्ट करता? कुठे इथे युपी बिहारी आहे?
मराठी भाषा आहे, पण हिंदी बोलतात जास्त, तर मराठी बोलतात. Gaurav Chikhale, M S seventeen, good morning. U P Bihari नाही आहे तिकडे. मला खूप त्रास झाला नागपूरमध्ये. हा, नागपूरमध्ये तुम्ही कुठे राहता? कशाला कशामुळे त्रास झाला तुम्हाला नागपूरला? तुम्ही कुठे राहता? काय करायला आले होते तुम्ही नागपूरला? आमच्याकडे सूर्य उगवला. हो का? आमच्याकडे नाही उगवला ना. शिर्डी. हो का दादा? कशाला आले होते तुम्ही नागपूरला? तुम्हाला कशामुळे त्रास झाला? नागपूरला अं, नागपूरला फिरायला आलो होतो. हिंदी बोलतात ना, हिंदी बोलतात अर्धे लोक, अर्धे लोक मराठी बोलतात. हिंदी मराठी मिक्स आहे भाषा. त्रास झाला होता म्हणल्या. नाही नाही, असं नाही आहे. लोक सगळेच युपी एम पी वाले नाही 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 नाही. मसूद हुसैन, हेलो सिस्टर, कैसे हो? मसूद हुसैन जी, मैं अच्छी हूँ, आप कैसे हो? रामकृष्ण हरी. गावडे दादा, पाऊस आहे की नाही तिकडे? हा काय पावसाळा लागला की उन्हाळा लागला गावडे दादा, काही समजत नाही. कसं होणार? जर इतक्या उन्हाळ्यामध्ये जर पाऊस आला तर कसं होणार? नक्षत्र चेंज झालेलं आहे, ऋतू पण चेंज झालेला आहे. अंधार आहे पूर्ण, आतमध्ये लाईट गोल झालेली आहे. हम्म, भरपूर पाऊस झाला, भरपूर भरपूर गर्जन आता पण सु तो सुरूच आहे बारीक बारीक, पण गर्जन खूप आहे, वारा खूप आहे. बारा महिने पाऊस पडतो हल्ली दरवर्षी. हा झाला आता बारा महिने पाऊस पडेल तर मग काम करणारे कधी करतील? पहिलेच काम नाही आहे, बेरोजगारी आहे ना, मग लोक काम कोणतं करणार आहेत? अं, साई किंग, हाय ताई, कुठून आहात तुम्ही? साई किंग कुठून आहात? गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग तुम्हाला. कुठे राहता तुम्ही? मी नागपूरला राहते.
Yo B T S girl Yuki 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 Yuki. Jalgaon Maharashtra India. Yuki good good morning Yuki. आंब्याची वाट लागते ताई, पाऊस पडला. बरोबर म्हटलं तुम्ही. जळगाव, मी नागपूरवरून आहे. साई किंग, सबस्क्राईब करा चॅनलला, लाईक डन करा. ओके. योईमो योईमो युकी, हे युकी. अच्छा, टेन थर्टी टेन थर्टी इधर seven A M seven A M. Jagdish Sontakke good morning तुम्हाला जगदीश दादा. दोन दोन चार चार पाच पाच लोक येऊन राहिले. वारा सुटला आहे. हा वारा सुटलाय. Kamlesh Kadam good morning. Seven A M time झालेला आहे युकी. सेवन ए एम तिकडे साडे दहा वाजले. ओके ओके हा ओ सेवन ए एम. हा कुठून आहात? मी नागपूरवरून आहे कमलेश दादा. गुड मॉर्निंग तुम्हाला. तुम्ही कुठून आहात? भरपूर पाऊस आहे नागपूरला. Good morning Yuki, good morning. Mumbai right time A M seven A M. हा लाईक डन करा सगळ्यांनी. पाच मिनिट बोलूया. मी पण उठल्या उठल्या नाही का, मी फ्रेश वगैरे काही झाले नाही म्हणून उठल्या उठल्या मी एकदम पाऊस पाहिला आणि सुरू. वरती वरती थ्री डॉट कम दिसत आहे ना, थ्री डॉट दिसत आहे वरती, तर तिथे जाऊन लाईक डन करा. No no no, I am not fresh, I am not fresh. वारा सुटलेला दिसतो ताई. हो ना. साई पाटील कुठून आहात तुम्ही? जळगाव वरून आहात ना? पाऊस आहे तुमच्याकडे आहे? रत्नागिरीत पाऊसच पडत नाही. हो काय? रत्नागिरी छान आहे ना? रत्नागिरी ऐकायला पण छान वाटते. Okay, no worry. <laughs> छान आहे रत्नागिरी. हो.
जळगावमध्ये काल पाऊस पडलाय. हो काय? भरपूर सकाळपासून पाऊस सुरू आहे. मी म्हटलं आवाज कशाचा येत आहे इतका गर्जनचा. मी उठली. खूप जोरदार. हो काय? रत्नाची नगरी म्हणजे रत्नागिरी. हो. आमच्या नागपूरला पण या सिद्धेश दादा, आमचं नागपूर पण खूप छान आहे. B T W my friend come to your live. Okay okay okay. येतो ताई नागपूरला. हो या या, नागपूर पण छान आहे. आमच्या नागपूरमध्ये पण छान लोक आहेत. B T W my friend come to your live. Mickey, हा हा, Mickey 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 come to your live. हा हा हा. Okay okay. Join live. Yuki join live. Join live ना युकी युकी युकी. विसरू कसा तुला मी. शुभ सकाळ ना. Joint live. ताई तुम्ही सर्व फॅमिली मुलींना घेऊन रत्नागिरी फिरायला नक्की येणार मी. सिद्धेश दादा, कोकण म्हणतात ना त्याला. Sudhir Pawar good morning. It's sleeping. हे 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 you Mickey sleeping. Yuki Mickey sleeping. झाला का चहा? नाही ना, मी उठल्या उठल्या बघा हे पाऊसच दाखवायला सुरुवात केली. जगाला फुले मार्केट बघायला जरूर या. हो हो हो, कोकण रत्नागिरी ताई. हा बरं का? हो हो Sai Patil. Yuki Mickey sleeping. Joint live ना. पाऊस चालू आहे का? हो भरपूर. चला बंद करते मी आता. Yuki Mickey sleeping. Yeah Mickey sleep well, it's wake eleven o'clock. अरे बापरे. ओके ओके रात चालू. युकी मिकी हा आपल्याला सपोर्ट करतात ना. आता तिची फ्रेंड पण आलेली आहे युकीची कोरियावरून. ताई जळगावला फुले मार्केट बघायला या. हो हो नक्की नक्की साई. तर मी काय म्हणते आपलं Yuki joint live joint live joint live.
ओके, चला बाय. येस, जॉईंट लाईव्ह. हा, joint live Yuki and Mickey. Actually I don't understand. Joint live ना, joint live. I don't understand म्हणजे you come my live, join join live. काय आता पहा आता तिला मी <laughs> मला तेवढं नाही समजत. Yuki, you come my live, joint live, okay? Yes, हा. हा, we together and Mickey Mickey. Okay, bye. Join join live. Weed Mickey. Bye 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 bye. Okay okay okay, bye.